श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे काळभैरव जयंती. सर्वजण सेवा करत असाल, कुणी केल्या असतील, कुणाच्या अजून बाकी असतील, अशीच आशा तुमच्याकडनं व्यक्त करते. चौमुखी दिवा कसा लावायचा आहे तो आजचा व्हिडिओ केलेला आहे. त्या चौमुखी दिव्याचं काय करायचं, जर कणकेचा केला तर तुम्हाला तो उद्या त्यातल्या वाती काढून साखर भरून गाईला किंवा मुंग्यांना खायला घालायचा असेल, पणती वापरल्या असाल तर पणती तुम्ही पुन्हा एकदा वापरू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज पुन्हा एकदा मी आई आणि मुलांसाठी, म्हणजे खास आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. कारण कितीही व्हिडिओ आपण केले, उपाय केले तरी मला रोजचे ते कमेंट्स असतात की ताई मुलं ऐकत नाहीत, काय करायचं, मुलांची प्रगती होत नाही. आपण हे बघा, आपण जोपर्यंत नवीन लग्न करतो, आपल्याला मुलबाळ नसतं, तोपर्यंत आपलं एक दोघांचं असं आयुष्य असतं. पण जेव्हा आपल्याला मुलं होतात तेव्हा आपलं किमान स्त्रीचं तरी संपूर्ण विश्व त्या मुलामध्ये असतं किंवा त्या मुलीमध्ये असतं की तिनं घडावं, तिची प्रगती व्हावी, ती अभ्यासात चांगली असावी, ती व्यक्ती म्हणून चांगली बनावी, त्याला व्यसन लागू नये, त्याला नोकरी चांगली लागावी, त्याचं करिअर चांगलं घडावं. यासाठी दिवस रात्र कोणत्याही सेवा, उपाय आणि कष्ट करण्यासाठी आई वडिलांची तयारी असते. आई बिचारी घरातून जे काही जमेल ते करत असते, देवाजवळ हात जोडते आणि फक्त आणि फक्त आपल्या मुलासाठी आणि कुटुंबासाठी, मुलींसाठी, मुलांसाठी आणि कुटुंबासाठी मागते. थोडक्यात काय, एकदा का आपण आई झालो की आपलं सगळं लक्ष असतं ते आपल्या मुलांमध्ये. त्यामुळे मुलांसाठी उपाय काय करायचे हा रोजचा प्रश्न, आणि मी हे बऱ्याच व्हिडिओ करते आणि आजही मी त्यावरच व्हिडिओ घेऊन आलेली आहे. बघा, मुलांचा जर बुधग्रह, केतुग्रह, बृहस्पती, चंद्र आणि सूर्य हे ग्रह जर मजबूत असतील तर तुम्हाला मुलं त्रास देणार नाहीत, त्यांची ती शिकतील. बघा, कित्येक मुलं डॉक्टर होतात, कितीतरी मुलं इंजिनियर होतात, शिकतात, त्यांच्या आयुष्यात काहीच अडचणी येत नाहीत. त्याचं कारण त्यांचे सगळे ग्रह स्ट्रॉंग होतात, स्ट्रॉंग असतात. आणि काही मुलं हुशार असतात, सगळं काही असतं, मात्र ऐन तारुण्यात ती बिघडतात किंवा ऐन तारुण्यात त्यांचं अभ्यासातून लक्ष उडतं. हॉस्टेलला ठेवलं तर हॉस्टेलमधनं माघारी येतात, अभ्यासमधूनच सोडून देतात, अभ्यासाला नको म्हणतात. आणि आपल्याला काय नक्की करावं या स्टेजला, कारण 18 ते 25 म्हणजे 17, साधारण 17 ते 25 हे लाईफमधलं असं असे दिवस आहेत ज्या दिवसात आपण आपल्या मुलांचं आयुष्य चेंज करू शकतो आणि मुलं स्वतः घडू शकतात. एकदा का 25शी ओलांडली की कितीही मनात आणलं तरीही त्या गोष्टी परत होत नाहीत. म्हणून छोटे छोटे उपाय करा आणि तुम्ही नक्कीच या गोष्टींचा फायदा घ्या. सगळ्यात पहिला माझा आवडीचा आणि सगळ्यांना फायदा होईल, सगळ्याच गोष्टीत फायदा होईल असा उपाय, मुंग्यांना डेली पीठ आणि साखर खायला घालणे. फक्त हा उपाय थोडा वेगळा करायचा आहे. देवपूजेला आपण बसतो तिथं पीठ आणि साखर ठेवायचं. 1 चमचा पीठ, 1 चमचा साखर, गव्हाचं पीठ आणि साखर मिक्स करून ठेवायचं आपली पूजा होईपर्यंत. आणि पूजा झाली की आपल्या घराच्या बाउंड्रीच्या बाहेर जे झाड असेल त्या झाडाखाली ते टाकायचं. किडे मुंग्या खातील. भंडारा असतो हा एक प्रकारचा आणि तुमच्या मुलांचा बुध सुधारेल आणि तुमच्या मुलांच्या शिक्षणा बृहस्पती सुधारेल आणि तुमच्या मुलांचं मन भटकणार नाही आणि अभ्यासात ते लक्ष केंद्रित करतील. मुलगा जर तुमच्या जवळ राहत असेल, हॉस्टेलला राहत नसेल, हॉस्टेलला राहूनही तुमचं ऐकत असेल तर एक उपाय आहे. कितीही बाळापासून ते अगदी मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय करू शकता. केसर तुम्ही पाण्यात किंवा दुधात मिक्स करा, त्याची एक पेस्ट बनवा आणि फ्रीजमध्ये ठेवून टाका. रोज त्याचा टिळक तुम्हाला तुमच्या मुलांना लावायचा आहे. अगदी छोटी बिंदी, मुलं लाजली पाहिजेत असं नाही, दिसणारही नाही इतकी लहान बिंदी लावायची आहे. हॉस्टेलला राहत असतील त्यांच्याकडे ती डबी तयार करून द्या आणि त्याला सांगायचं रोज फक्त लावा. यामुळे सुद्धा त्यांच्या शिक्षणातल्या सगळ्या बाधा दूर होण्यास मदत होईल. पुढं आहे थोडंसं देवाचं करण्यासाठी जे आईला करायचं आहे. आईनं मुलांसाठी गणेश संकटनाशक गणेश स्तोत्र हे रोज म्हणायचं आहे. रोजच्या रोज तुम्ही फक्त पहिल्या दिवशी मंगळवारी सुरुवात करा. संकल्प करा की मी हे माझ्या मुलाच्या आयुष्यासाठी करत आहे आणि माझ्या मुलाची बुद्धी वाढू दे, त्याची शिक्षणात प्रगती होऊ दे, त्याचे वाईट मार्ग काय असतील तर ते त्याचे निघून जाऊ दे आणि त्याची भीती असेल, त्याला एन्झायटी असेल, जे काही तुमच्या मुलाच्या समस्या शेवटी मुलीच्या मुलाच्या तुम्हाला माहिती आहेत त्या बोलून दाखवायच्या, संकल्प करायचा आणि रोज गणेश संकटनाशक स्तोत्र म्हणायचं. 5 मिनिटंही लागत नाहीत, मात्र रोजच्या रोज म्हणायचं. अडचणीचे 4 दिवस वडील वाचू शकतात किंवा मुलगा मुलगी स्वतः वाचू शकतात. संकल्पयुक्त करून रोज एक पाठ मात्र तुम्हाला करायचा आहे. किंवा हे नाही जमणार त्यांनी रुद्राक्षाच्या माळेवर ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्हीलाही समानच वेळ लागतो, त्यामुळे जास्त मी तुम्हाला सांगेन की संकटनाशन स्तोत्र म्हणा, हे आयुष्यातली अनेक संकटे सुद्धा घालवतं. त्याचबरोबर मुलांना सुद्धा वटणीवर आणणे किंवा वळणावर आणणे ज्याला आपण म्हणतो ते सुद्धा काम गणपती संकटनाशक स्तोत्र करतं. हे तुम्हाला युट्यूबला, गुगलला कुठेही मिळून जाईल. गणपतीची 12 नावं यामध्ये आहेत. यामुळे तुम्हाला धनलाभ सुद्धा होतो, मुलांची प्रगती होते, कुटुंबातली भांडणे जातात, म्हणजे सगळ्याच प्रकारचे दुःख, तुमचे दुःख, दारिद्र्य, मुलांच्या शिक्षणातल्या अडचणी सगळं काही दूर होतं.
आता पाचवा उपाय मी तुम्हाला सांगते, शिवलिंग, पारद शिवलिंग स्थापन करा असं मी तुम्हाला नेहमी सांगत असते. नसेल पारद तरी चालेल, हरकत नाही. नसेल तर घेण्याचा प्रयत्न करा आणि नसेल तर आहे त्याच शिवलिंगावर, तुमच्याकडे जे आहे त्या शिवलिंगावर तुम्हाला मी एक थोडीशी छोटीशी उपासना सांगणार आहे, ती तुम्हाला करायची आहे. काय करायचं आहे, एका छोट्याशा लोट्यामध्ये स्टीलच्या पाणी आणि गंगाजल घ्यायचं आहे. दुसऱ्या लोट्यामध्ये थोडंसं दूध घ्यायचं आहे, 2-3 चमचे, आणि थोडे एका वाटीमध्ये एक एवढे चिमूटभर म्हणजे एवढे एवढे असे तांदूळ घ्यायचे आहेत, अखंड तांदूळ. आणि पाण्याने आणि दुधाने, पाण्यात दूध मिक्स केलं तरी चालेल, 108 वेळा ओम नमः शिवायचा जप करत रोजच्या रोज अभिषेक करायचा आहे. पाण्याने, दुधाने, पुन्हा पाण्याने 108 वेळा म्हणजे साधारण तुम्ही 5 मिनिटं धरून चला. तुम्ही काय जपमाळ डाव्या हातात घेऊ नका, 5 मिनिटं जप करा. 108चा तुमचा 111-12 वेळा झाला तरी चालतोय, त्याच्यापेक्षा कमी शक्यतो होऊ नये, पण 5 मिनिटात नक्कीच होतो. घड्याळ लावून 5 मिनिटं तुम्ही जप करा किंवा एक काम करा, 108 वेळा आधी ओम नमः शिवाय म्हणा, टायमिंग लावा की 3 मिनिटात होतो का 4 मिनिटात होतो, आणि तेवढे मिनिटं अभिषेक करा. अभिषेक केल्यानंतर तुम्ही दुधानं पाण्यानं अभिषेक केल्यानंतर शिवलिंग स्वच्छ पुसा, एका स्टीलच्या किंवा पितळेच्या प्लेटमध्ये त्याला ठेवा आणि त्याला तुम्ही वरून तांदूळ वाहा. रोजच्या रोज तांदूळ व्हायचे. हे तांदूळ तुम्ही घरातही वापरू शकता भातात, किंवा तुम्ही हे तांदूळ पक्ष्यांनाही घालू शकता. यामुळे सुद्धा पाणी, गंगाजल, दूध, तांदूळ हे सगळं वाहिल्यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजे मुलांच्या आयुष्यामध्ये भरपूर प्रचंड फरक तुम्हाला बघायला मिळेल. ही सेवा सुद्धा सोमवारपासून कोणत्याही संकल्पयुक्त करायची आहे. संकल्प पहिल्या दिवशी घ्यायचा आहे, हातात फूल, अक्षता, पाणी घ्यायचं आहे, संकल्प करायचा आहे की मी ही सेवा माझ्या मुलासाठी करत आहे आणि तुम्हाला मुलांसाठी ही सेवा करायची आहे. या सेवेमुळे सुद्धा तुमच्या मुलांना नोकरी लागत नसेल, धंद्यात यश येत नसेल, मुलांना वाईट व्यसन लागलं असेल, मुलं चुकीच्या मुलीच्या संगतीत लागली असतील. मला हे पण कमेंट येतात की ताई, ज्या मुलीच्या किंवा ज्या मुलाच्या संगतीमध्ये आत्ता म्हणजे मैत्रीमध्ये, प्रेमामध्ये माझा मुलगा आहे, मुलगी आहे, ते आम्हाला नको आहे, त्यातून सोडवण्यासाठी सुद्धा दारू, जुगार, सट्टा, रेस हे व्यसन सोडवण्यासाठी सुद्धा म्हणजे मुलांच्या एकंदरीत पूर्ण प्रगतीसाठी आणि धनधान्य बरकतीसाठी सुद्धा म्हणजे संपूर्ण विकासासाठी तुम्हाला हे सगळे उपाय म्हणजे हे दोन्ही उपाय कामी पडणार आहेत. कुठला गणपती स्तोत्र आणि हा शिवलिंगाचा तुम्हाला जो आहे तो पारद शिवलिंग घेण्याचा प्रयत्न करा, नसेल तर तुम्ही आहे त्या शिवलिंगावर ही सेवा करू शकता. त्याचप्रमाणे तांदूळ चढवा, यामुळे त्यांच्या मुलांचं काय होईल, चंद्रमा नीट होईल. तांदूळ, दूध हे सगळं चंद्रमाचे कारक आहेत, यामुळे तुमच्या मुलांचा चंद्रमा, मन शांत होईल, मन भरकटणार नाही आणि जे काही ते अभ्यास करतील तो त्यांच्या चांगल्या प्रकारे लक्षात राहील. स्पर्धा परीक्षांमध्ये तुमची मुलं उतरत असतील तर तेही ते चांगल्या प्रकारे करू शकतील. अशा प्रकारे छोट्या छोट्या सेवा आणि उपाय आहेत. खरंच मी तुम्हाला काही अवघडात शिरवलेलं नाहीये किंवा खूप काही वेळ द्यावा लागेल असं काही नाहीये. तुमच्या हातून जपही घडेल. गणपती आणि शंकराची दोन्ही सेवा केली तरी चालेल. लक्षात ठेवा, गणपतीचा जो मंत्र आहे तो रुद्राक्षाच्या माळेवरच करायचा आहे. तुळशीच्या माळेवर चुकूनही करायचा नाही, हळदीच्या माळेवर चुकूनही करायचा नाही. रुद्राक्षाच्या माळेवर गणपतीचा मंत्र तुम्हाला करायचा आहे किंवा मग हातावर मोजून केलात तरीही चालेल. बघा, तुमच्या मुलांसाठी तुम्ही हे उपाय नक्की कराल अशी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा एकदा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.